अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
छगन भुजबळाच्या माध्यमातून पुन्हा सरकार त्याच्या आडोशाला लपायला लागलं. सरकारने त्याला मंत्रीपदही दिलं. त्या मंत्रीपदाच्या जोरावर त्यानं ओबीसीचे पडेल फिडेल सगळे आमदार गोळा करायला सुरुवात केली. बहुतेक देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असावं की तू यांना गोळा कर, मी तुला साथ देतो. कारण ज्या सरकारमध्ये छगन भुजबळ राहतोय, मग छगन भुजबळांना इतकी मस्ती आलीच कशाची? मराठ्यांचं अंतरवाली शांततेत आंदोलन सुरू आहे. अंतरवालीत मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे. आंदोलनाच्या समोरच आंदोलन आणून बसवलं. याचा अर्थ होतो छगन भुजबळला सरकारचा पाठिंबा आहे आणि मराठ्यांशी त्यांना दंगल घडून आणायची. मराठ्यांना मी शांततेचं आवाहन केलं आणि मराठा शांत बसला. जर मराठ्यांनी ठरवलं असतं छगन भुजबळला दंगल करायची आणि छगन भुजबळला उत्तर द्यायचं, तर मराठ्यांनी त्याला चड्डी सुद्धा घालून दिली नसती. पण मराठ्यांवरती ते संस्कार नाहीयेत. मराठा एकदा शांत म्हणलं की शांतच राहतो, कोणाच्या पायाला पाय लावत नाही आणि पुन्हा पाय सुद्धा पडत नाही. या मराठा समाजाला माझी हात जोडून विनंती आहे, तुम्हाला मी मायबाप मानलाय, तुमच्याशी मी कधी दगा करणार नाही, फक्त शांततेत राहा.
आपल्याला शांततेनं हे युद्ध जिंकायचंय. यांनी किती दंगल घडवण्याचा प्रयत्न केला, वाद लावायचा प्रयत्न केला, तरी मराठ्यांनी हात उचलायचा. गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांनी आणि मराठा बांधवांनी एकमेकाच्या अंगावर नाही जायचं, शांत राहायचं. हे शांततेचं युद्ध कोणालाच पेलत नाही.